नमस्कार, मी कॉम्रेड हनुमंत कुळे, लाल बावटा आशा वर्कर व गटप्रतिनिधी, जिल्हा सांगली जिल्हा संघटक. मी आशांना आवाहन करतो की आता उन्हाळा कडक चालू आहे. जे आपले कामं असतील ते सकाळी सर्वेची कामं असतील, जे इतर कोणती कामं असतील ते सकाळी आणि संध्या चारच्या दरम्यान कामं करावी. उष्माघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. अशाने आशा व गटप्रतिनिधी आपल्या आरोग्याची काळजी घेणे फार गरजेचे आहे, कारण उष्माघातामुळे काही होऊ शकतं. त्यामुळं भरपूर पाणी प्या. त्यामुळं आपली आरोग्याची काळजी घेऊन कामं करा. जास्त उन्हात एक फिरू नका. जे कामं असतील सकाळी आणि दुपारनंतर करा. यासाठी मी सर्वांना मी आवाहन करत आहे. त्यामुळे आपण आपल्या आरोग्याची काळजी घेऊन लोकांच्या आरोग्याची काळजी घ्या. एवढंच बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.